नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
गेल्या 25 ते 30 वर्षांपासून मालेगाव धुळेसह मनमाड इंदूर रेल्वे मार्ग व्हावा अशी मागणी होत होती. लोकसभा निवडणुकीमध्ये देखील रेल्वे मार्ग हा प्रचाराचा मोठा मुद्दा ठरला. ही मागणी लक्षात घेता मनमाड ते इंदोर रेल्वे मार्गाला केंद्र सरकारनं 18,000 कोटी रुपये मंजूर करून दिल्यानं मालेगावात देखील रेल्वे स्थानक राहील असा आराखडा देखील तयार करण्यात आला. गौरी गणपतीच्या निमित्तानं मालेगावातील नितीन पोफळे यांनी घरीच स्थानकाची प्रतिकृती करीत केंद्र सरकारचे आभार मानले. ते पाहण्यासाठी स्थानिकांनी गर्दी केली होती. गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबरच अनुराधा नक्षत्रात गौरींचं आगमन होत असतं. मालेगाव शहरात सुद्धा दरवर्षी चांगल्या प्रतीचे गौरी गणपतीचे देखावे पाहावयास मिळतात. मालेगावात नेहमी उत्कृष्ट देखावे सादर केले जातात. यावर्षी शहरात अनेक आकर्षक देखावे तयार करण्यात आले आणि घरोघरी जाऊन हे पाहण्यासाठी हजेरी लावत देखाव्यांचं कौतुक केलं जात आहे.
महाराष्ट्राचा सर्वोच्च आनंदाचा जो क्षण असतो तो गौरी गणपती म्हणून आपण उत्सव महाराष्ट्र साजरा करत असतो. या मोठ्या आनंदाच्या क्षणी केंद्र सरकारने जो आम्हाला 18,000 कोटीच्या वरती हा जो रेल्वे मार्ग, जे आम्ही फक्त स्वप्नावतच गोष्ट वाटत होत्या, ते अस्तित्वात येण्यासाठी 18,000 कोटीची प्रोव्हिजन केंद्रीय मंत्रिमंडळाने केली. त्याबद्दल केंद्रीय मंत्रिमंडळाचा आम्ही आभार व्यक्त करण्यासाठी त्याबरोबर गौरी गणपतींबरोबर आम्ही हा उपक्रम इथे साजरा करतो आहोत. आमच्या संकल्पनेतनं आम्ही मालेगावचं रेल्वे स्टेशन इथे साकारलेलं आहे आणि हा प्रकल्प मालेगावला आल्यामुळे जशी गणराय आपल्या सगळ्या आयुष्यामध्ये सुबत्ता निर्माण करतो, तसे या रेल्वे मार्गामुळे आपल्या परिसराला सुबत्ता निर्माण व्हावी असा आम्ही आनंद इथे द्विगुणित करण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. आम्ही केंद्र सरकारचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर काही ठिकाणी आकर्षक देखाव्यांसह दांडिया नृत्य देखील केलं जातं.